नमस्कार. आता सुजित कुमारने सत्याची पावभाजीच्या गाडीची पूर्ण वाट लावलेली असते, सगळी तोडून मोडून टाकलेली असते आणि आता ढवळीकरने तर पोलिसांना पाठवून ती पावभाजीची गाडी बंद करायला सांगितलेली असते, कारण त्यांच्याकडे फूड लायसन नसतं. आता दोघेही खूप रडत असतात, हवालदिल झालेले असतात. त्यांना असं वाटतं की आता आपल्या हातातून सगळं गेलं, आता आपलं काहीच होणार नाही. दोघांचेही चेहरे पडलेले असतात आणि तशाच त्या चेहऱ्याने दोघंही घरात येतात. आता घरी आल्यावर दोघांचे चेहरे बघून पंकज निरूपा जोरजोरात हसतात. पंकज म्हणतो, मम्मा यांचे चेहरे बघ, जशी काय यांना 5 स्टार हॉटेलची फ्रँचायझी मिळाली आहे असे चेहरे झाले आहेत. नक्कीच काहीतरी झालं, एवढे यांचे चेहरे का पडलेत? तेव्हा आता निरूपा म्हणते, काय रे, काय झालंय काय? तेव्हा मीरा म्हणते, काही नाही, आमची गाडी सगळी तोडून टाकली सुजित कुमारने. ते ऐकून निरूपाला धक्का बसतो. निरूपा म्हणते, बरं झालं, बरं झालं गाडी तोडली, त्याशिवाय तुम्ही ती गाडी बंदच केलीच नसती. आणि निरूपा आणि पंकज सत्या आणि मीराची गाडी बंद पाडल्यामुळे सुजित कुमारने ते दोघंही त्यांच्यावर फिदी फिदी हसतात. आता सत्या आणि मीराला खूप राग येतो. तेवढा सुधाकर गायकवाड येतात आणि बघतात तर काय, सत्या आणि मीरावर निरूपा फिदी फिदी हसत आहे. आता सुधाकर गायकवाडांना राग येतो आणि ते निरूपाच्या येऊन कानाखाली वाजवतात आणि म्हणतात, कशी बाई आहेस ग तू, अगं बिचाऱ्यांची गाडी तोडली, बिचारे दुःखात आहेत आणि तू त्यांच्यावर फिदी फिदी हसतेस, अगं लाज नाही वाटत का गं तुला? पहिला हप्ता घराचा तर त्यांनी भरला, अजून दुसरा हप्ता या पंकजने नाही भरला, एकही हप्ता हा पंकज भरत नाहीये आणि तू त्यांच्यावर फिदी फिदी हसतेस. असं वाटतं ना तुला धरून चापकाने सटासट फोडावं, नाहीतर चांगले चटके द्यावे, असल्या तू लायकीची आहेस, कशी बाई आहेस गं, मला ना कंटाळा आला आहे तुझ्यासोबत राहून. एका मुलाला वेगळी वागणूक, दुसऱ्या मुलाला वेगळी वागणूक, तू माझ्या ना नजरेसमोर सुद्धा उभी राहू नकोस. आता मीरा आणि सत्या रूममध्ये येतात. सत्या रडत असतो, मीरा त्याला धीर देत असते, म्हणजे नका काळजी करू, काही नाही होणार, आपण परत सगळं शून्यातून विश्व उभं करू. तेव्हा मी सत्या म्हणतो, तुझ्यासारखी जर बायको असेल ना धीर द्यायला तर मी काहीही करू शकतो. आणि सत्या खाली चटई घालून झोपतो. आता मीरासुद्धा त्याच्या बाजूला येऊन त्याच्या हातावर डोकं ठेवून झोपते आणि सत्या लगेच तिच्याकडे बघतो. दोघं एकमेकांकडे बघत असतात. इकडे पंकज विचार करत असतो की तो फोन नक्कीच देविकाच्या भावाचा असेल का, मग त्याला मी आता फोन लावून बघू का, जर त्याने मला पैसे दिले तर दिले, मी त्याचा नंबर घेतला आहे. पंकजने आता चोरून देविकाच्या फोनमधून तिच्या भावाचा, पण तो भाऊ नसतो, जो मॅनेजर असतो, जो देविकाला ब्लॅकमेल करत असतो, त्याचा नंबर असतो, त्याचा नंबर पंकजने घेतलेला असतो. आता पंकज त्याला फोन लावतो, हॅलो, देविकाचा भाऊ बोलताय ना? तेव्हा तो तिकडनं म्हणतो, सॉरी, रॉंग नंबर. आता पंकजला काही समजत नाही. पंकज म्हणतो, हाच नंबर होता सकाळी, देविकाचा भाऊ म्हणून मी घेतला.
मग आता रॉंग नंबर कसं काय बोलतोय? नक्कीच काहीतरी गडबड आहे, नक्कीच हा हिचा भाऊ आहे की नाही, असा तो विचार करत असतो. तर आता देविका विचार करत असते, या आई सारखं सारखं म्हणतात तुझ्या वडिलांना बोलव, त्यांची भेट घडवून आण. कुठून आणू मी आता वडील, मला तर वडीलच नाही आहेत, ही बाई ना माझा काही पिच्छा सोडत नाही, असा ती विचार करत असते. आता सत्या आणि मीरा शून्यातून कसं विश्व निर्माण करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.